कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. देव तारी त्याला कोण मारी म्हणतात ना, याचाच प्रत्यय आलाय तो mandangadमध्ये. मृत्यू कोणालाही कुठेही कधीही आणि कसाही गाठू शकतो हे अनेकदा अधोरेखित झालंय. मात्र काही जण मृत्यूच्या दारातून माघारी येतात. हा व्हिडिओ पाहून तुमचाही थरकाप उडेल. mandangad तालुक्यातील पालघर येथील शेतकरी शेतामध्ये जात असताना त्याचा पाय घसरून तो नदीत पडला. पाय घसरून नदीत पडल्यानंतर हा शेतकरी जवळपास अर्धा तास नदीतील एका झाडाच्या फांदीला धरून थांबलेला होता. शेतकरी नदीत पडल्यानंतर याची माहिती तात्काळ पालघर येथील सरपंचांनी mandangad तहसील कार्यालयामध्ये आपत्कालीन कक्षाला कळवली. mandangad तहसीलदार कार्यालयातील कर्मचारी तात्काळ कोणताही वेळ न घालवता घटनास्थळी दाखल झाले. mandangad तहसील कार्यालयामध्ये उपलब्ध असलेले मंडळ अधिकारी अमित शिगवण, सय्यद पवार आदींनी तात्काळ आपत्कालीन परिस्थितीमध्ये सामना करण्यासाठी दिलेल्या बोया, जॅकेट आदी आपत्कालीन साहित्य घेऊन घटनास्थळी तात्काळ धाव घेतली आणि ह्या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी दोरखंड, जॅकेट घेऊन ते नदीत उतरले. या शेतकऱ्याला वाचवण्यात तहसील कार्यालयातील आपत्कालीन पथकाला मोठं यश आलं. mandangad तालुक्याचे तहसीलदार श्रीधर गालीपिले यांच्या नेतृत्वाखाली गेलेल्या ह्या पथकानं शेतकऱ्याचे प्राण वाचवले आहेत. त्यामुळे या महसूल कर्मचाऱ्यांचं तालुक्यातील कोकणातून सर्वत्र कौतुक होऊ लागलंय. शेतकरी झाडाच्या फांदीला पकडून होता आणि आपत्कालीन पथक आल्यानं तो थोडक्यात बचावलाय. तहसीलदार गालीपिले, मंडळ अधिकारी म्हाप्रळ अमित शिगवण, मंडळ अधिकारी mandangad निलेश घोडगासे, तलाठी सय्यद, तलाठी दीपक पवार, सूरज गायकवाड, सरपंच पोलीस पाटील, पोलीस नाईक कोळथरकर आणि त्यांची टीम, गावातले पोहणारे तरुण या सगळ्यांनी मिळून शर्थीचे प्रयत्न करत या शेतकऱ्याचे प्राण वाचवलेत आणि त्यामुळे ह्या टीमचं mandangad सोबत कोकणामध्ये कौतुक होऊ लागलंय. Kokan Katta News, Mandangad, Ratnagiri.
ते तिकडे तरी त्यांचा नंबर कोणाचा आहे? ते तिकडे येण्याचा तुमचा नंबर आहे का?
शिगवण, शिगवण आहे ना.
मग त्यांना बोला ना, त्यांना जॅकेट किंवा ट्यूब द्या, त्यांना रशी द्या, ते तिकडे
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही, दिलंय त्यांना.
ते बरोबर शेडा लावला नाही,
कुठे?
आणि
शेडा टाकला नाही, टाकलं नाही.
हो, तिटी मारा सगळ्यांना मागे घ्या.
हे करा, हे करा.
ए बाबा,
या हात कर.
ए बस, वरती बस.
अरे बाबा, बांध आहे तो बांध. माती यायला ही झाल्या का यायला काम काढशील.
नाही, बांध घातच मोकळची बांध आहे तू.
अरे पण हुशार आहे रे, त्याला सांगायला पाहिजे.
बुजुर्ग हस्ती गेली.
त्याला घाबरव.
बांधायला सांगा नाही ते कशा
तर काय?
असेच आता
फोटो काढू की व्हिडिओ?
नाही नाही, व्हिडिओ चालू राहू दे.
त्या झाडाला बांधा रशी. अरे रशी बांध ना झाडाला.
हे त्या नारळीला बांधा आहे.
आता मुश्ताक आहे तेव्हा गला टाकलाय ना, आता डेअरिंग वाढली.
एवढी माणसं पण ओढू शकतात ना.
हा, इकडे काय हे काय?
सरपंच, इकडे लक्ष द्या.
हो.
अरे चला ना बाहेर ए.
तुम्ही काय करा माहिती का?
हो, चला ये, चला चला ये, चला चला चला.
ए, चला रे, ए.
चला.
अरे ही सगळी आहे, काय घेतो काय आरामात बघ.
चला पाठी चल.
हा काय हे पोरा
शाबाश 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 शाबाश.
ते असू दे, ते दे.
हा खाल्या जाईल ना आता तिकडे काय
ए बाबा, ए मुस्ताक आहे रशीदर.
काय वेडासारखे लोक
ए रशीदर, ए रशीदर ना भाई.
नाही जमणार असा उभा कोण जाईल?
रशीवर ना.
अरे ना ए कालिया.
ओके.
ए रशीदर, रशीदर ए.
रशी आहे.
रशी धरायची ते काय आहे?
वेडा आहे तो माणूस.
नाही, जबरदस्त आहे बाबा, स्टॅमिना आहे त्याचा, काय पण बोला.
ए बाबा तू हल नको.
आता रिवर्स मार.
ए बाबा तू हल नको.
नाही तो आहे ना, रशी आहे ना.
तो आला हा वेडा बघा.
तो गेला वापस.
ए धर बाबा.
रशी सोड. अरे यार,
अरे रशी सोड.
आता त्याला हे घ्या बोला पहिला.
चला खाली येडे. हो, तुम्ही चला, चला, चला वरती चला.
काय येण्यासारखं करतोय?
अहो, नको, तुम्ही चला वर.
अरे, ते तिकडे साईडला बसा तिकडे.
आता दीपक वाढतोय सर्वांना.
आता कोण बदल राहिला का? ए, ह्याच्यामध्ये गेला तरी तो निघेल एवढा माणूस भारी.
दीपक आवाज दीपक आयडियामध्ये तर गजा तो बघ वाढतोय बघ.
दीपक खेचायला गेला परत आरामात. याला काय
चला प्लीज वरती चला चला.
याला बाहेर जा.
थांब आता.
नको जायला पाहिजे.
बाबा बाबा काय करू नका, थांब जरा, थांब.
अरे थांब, सोडल्यावर ये.
गडबड करू नको, थांब. बबन थांब, काय करू नको. बबन उद्या राहू, पण आता ताकद कमी होऊन थोडा.
एकदम आरामात, एकदम आरामात.
हा, नाही तुला आता पण तो इकडनं पण निघेल असा माणूस आहे.
नाही बाबांचा काय टेन्शन.
पण तर आता ताकद
ह्याच्यापेक्षा जास्त पाण्याचा त्या उडी मारायचा त्याला.
ए, थांब ए. ए. हा बबन पण ए बबन थांब ना.
आतरंग बरोबर.
ए घाई करू नको. ए बबन भाई
नाही नाही चालत.
हे बोलो गंमत काय?
आता ताकद खराब झाली रे, पहिले होती ताकद.
ताकद ताकद झाली म्हणून.
मग नाही तर तो आज तो निघणारा माणूस आहे.
हा, तो काय इथं ह्याच्यातून पलीकडे बाहेर पडतो.
हा. नेहमी एवढं पाणी भरायचा, उडी मारायचा तो.
आता त्याचं वय झालं तर आणि त्याला आता ताकद कमी आहे.
सवय नाही ना.
वय झालंय म्हणून.
हा.
तो ह्या पाण्यात गेला तरी तो बाहेर काढू निघू शकतो.
हा, त्याची सवय रशी
त्याला पण घेऊन ये बोलायचं ना.
बुडणार नाही तो.
आपल्या आपल्या हिरोला तर बाहेर घ्या आणि त्याला सांगा.
हा, ते दुकानात अडकले त्याला पण घेऊन ये बोला तिथून अडकले.
तो वडतोय सर, तोच वडतोय सर्वांना तो.
ए,
चल हा, मी व्हिडिओ यांना सेंड करेन.
ए वशीम, मुनावर भाई आणायला सांग.
ए ते दुकानात आहे त्याला पण घेऊन ये जा.
ए, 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 दुकानात आहे ते.
दुकानात 5-6 जण आहेत दुकानात.
दुकानात, दुकानात, दुकान, दुकान.
दुकानात जा, दुकानात.
चला चला.
घेऊन ये, घेऊन ये. दुकानात आहे, दुकानात.